आज सर्वत्र महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो की गणेश विसर्जनासाठी सर्व भक्तजन मंडळी या ठिकाणी तयार झालेली आहे. आपण आहोत लोहा तालुक्यातील येवला पिंपळगाव या गावामध्ये. या ठिकाणचा गणपती मोठ्या नवसाचा आहे असा मानस या गावकऱ्याचा आहे आणि या गणेश मूर्तीची जी काही ख्याती आहे ती या पंचक्रोशीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रचलित आहे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडून एकंदरीत जाणून घेऊयात. काय सांगणार?
आमची मूर्ती
1962 साली सर्वप्रथम कैलासवासी बाबाराव संभाजी पाटील येवले यांनी मातीचे गणपतीची मूर्तीची स्थापना केली. त्याच्या तेव्हापासून आजपर्यंत आमच्या गणपतीची 2050 पर्यंतची बुकिंग झालेली आहे.
2050 पर्यंत
उतरत उतरत आमच्या गणरायाची ख्याती वाढत जात आहे. येवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. असं सर्व गाव एकजुटीने काम करून जे काय आहे ते सांस्कृतिक कार्यक्रम सगळं गणेश मंडळाचे पुजारी अध्यक्ष दरवर्षी आमच्या इथं अध्यक्ष बदलण्याची प्रथा आहे.
एक गाव एक गणपती आमच्या गावामध्ये राबवला जातोय.
हा, 1962 पासून एक गाव एक गणपती. इथं कुठलंच राजकारण येत नाही की काहीच नाही. सर्व मनोभावाने आमच्या दीपावलीला जे बायले की येईना ते यावेळेस गणपतीच्या वेळेस येतात. जे काही तरुण 16 वर्षापासून ते 80 वर्षापर्यंत म्हाताऱ्या बाया जे दीपावलीला जरी नसतं तरी पण गणपती मंदिरा गणपतीच्या विसर्जनाला येतात. दिवाळीला मग आम्हाला नाही नाही म्हणतात, मात्र सर्वांना सांगतात की विसर्जनाला आम्हाला जरूर येऊ द्या.
म्हणजे हा गणेश जो काही गणेश उत्सव आहे तो तुम्हाला दीपावलीच्या सणाच्या बरोबर हा सण आहे. एकंदरीत आपण बघतो की सगळीकडे जे कार्यक्रम असतात, ऑर्केस्ट्रा असेल, असं वेगवेगळ्या लावण्या वगैरे लावतात, पण तुमच्या गावामध्ये या ठिकाणी आपण बघतो लहान मुलांना प्राधान्य दिलं जातं, शालेय मुलांना दिलं जातं आणि तुमच्याच गावातले जे काही कलाकार असतात गावकरी, म्हणजे पारंपरिक पद्धतीने तुम्ही सगळं साकारता. काय सांगणार याबद्दल?
यामध्ये आम्ही सर्वप्रथम गावामधले जे कलाकार आहेत ते पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम घेतात. इथं कोणती महिला डान्स करीत नाही. नाट्य मंडळाचा कार्यक्रम होते, त्या नाट्य मंडळाच्या कार्यक्रमामध्ये सर्व पुरुष आणि गावातील सगळे महिलाचं पात्र ही पुरुषच निभावतो. त्याच्यामध्ये लावणी असो किंवा हिंदी गाणी असो, कुठल्याही महिलाला चान्स नसते. छोटे लेकराचा डान्स असते. इथून एक स्टेज घडते, जेणेकरून की जे कलाकार इथून जे स्टेजवर काम केलेत ते आज पोलीसमध्ये भरती आहेत, CRP मध्ये भरती आहेत, इंजिनियर झालेत. अनेक गणरायाच्या याच्यामुळे त्यांची ख्याती वाढत गेलेली आहे. गणरायाच्या आशीर्वादामुळे चांगल्या पदावर गेलेले आहेत ते.
बरं, दयानंद पाटील आपल्या सोबत आहेत, राजकीय क्षेत्रात ते अग्रेसर, त्यांना मी पाहिलेलं आहे. पाटील, आता मी रस्त्याने येत होतो, अतिशय दुर्दैवी अशी रस्त्याची परिस्थिती आहे. मागील काही दिवसामध्ये मोठा पूर आला होता. मग एवढे या गणपतीची प्रचिती आहे, परंतु राजकीय जी काही मंडळी आहेत या भागातील त्यांचं इकडे लक्ष नाहीये का?
यावर्षी दुर्दैव म्हणावं लागेल आम्हा शेतकऱ्याचं, रस्त्याची तर अवस्था झालीच आहे, पण मला जसं कळतं तसं मागच्या 25 वर्षामधून एवढा पाऊस कधीही झाला नव्हता. नुसता रस्ताच नाही तर आमचं लाखो रुपयाचं शेतीचं आणि घराचं नुकसान झालेलं आहे. मी यावर्षी आमच्या गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना करणार आहे की या संकटातून आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सावरण्याची शक्ती देवो. आणि आमच्या पारंपरिक उत्सवाविषयी जर सांगायचं झालं तर आम्ही मागचे 30-35 वर्ष 11 दिवसाचा गणपती बसून विसर्जन करीत होतो, पण आमच्या भक्तांच्या सगळ्या आग्रहाखातीर या ठिकाणी 9 मार्च 2017 रोजी कायमस्वरूपी आमच्या गणपती मंदिराची उभारणी झाली आणि कमी दिवसामध्ये जास्त आमच्या गणरायाची या ठिकाणी प्रसिद्धी झाली आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. आज जवळजवळ बघलं तर आपण मूर्तीची बसविण्याची जे आमच्या इकडे नोंद आहे ती जवळपास 2049 पर्यंतची बुकिंग झालेली आहे. आणि सांगायचं झालं तर ज्या गणरायानं समजा लोकमान्य टिळकांनी संस्कृती घालून दिली की या कारणामुळे तरी लोक एकत्र यावं, लोकांमध्ये सुसंस्कृतपणा घडावं, सगळ्या गोष्टी आपल्या महाराष्ट्राची एकी बांधिलकी राहावं, म्हणून त्याचं जर उदाहरण पाहायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर हा पिंपळगावचा गणेश उत्सव आहे की इथं सगळे एका मनानं अगदी 10 वर्षाच्या मुलापासूनचे 90 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सर्व एका मनानं एक एक रुपया एकत्र करून आज जवळपास आमच्या गणपतीरायाचं 1 ते 1.5 कोटी रुपयाचं मंदिर या ठिकाणी असंख्य भक्ताच्या श्रद्धेतून आणि मेहनतीतून उभं राहिलेलं आहे. मी या ठिकाणी समस्त महाराष्ट्रातील मंडळीला हे सांगू इच्छित आहो की खरं सांगायचं तर मी पहिल्या सुद्धा सांगलं की दुर्दैवाने यावर्षी आसमानी संकट खूप मोठं आलेलं आहे आणि विघ्नेची हर्ता म्हणून आपण गणरायाकडे पाहतो, तरी मी गणरायाला अशी प्रार्थना करतो की इथून पुढचा काळ का असेना पण गणरायानं शेतकऱ्यावर थोडं लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याला याच्यातून सावरण्याची शक्ती द्यावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी बघू शकतो की त्यांनी थोडक्यामध्ये पार्श्वभूमी मांडलेली आहे की लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत यांचा उत्साह आहे आणि सर्व धर्म समभावाची भावना जोपासून या ठिकाणी येवला पिंपळगावचा गणपतीचा सण हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. नंदीग्राम न्यूज नेटवर्कसाठी मी अमोल खिलारे, ब्युरो रिपोर्ट, पिंपळगाव, येवला.